रामकृष्ण हरी मंडळी, आषाढी अगदी 7-8 दिवसावर येऊन ठेपली आहे. तर त्यासाठी आपण बनवत सुंदर असं घरातील साडीत आलेल्या ब्लाऊज पीस पासून छान असं तोरण. तर बघा, अशा प्रकारे मी याचे 10 बिनी 20 असे पानाच्या आकाराचे भाग कापून घेतले आणि त्याला व्यवस्थित अशा प्रकारे जसे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे तशा प्रकारे आपण त्यावर शिलाई मारून त्याला उलट करून घेणार आहोत. जेणेकरून काय होईल की आपण जो तोरणासाठी आंब्याच्या पानाचा आकार वापरतो तो या ठिकाणी तयार होणार आहे. थोडा जाड भाग घेतला आहे कारण शिलाईमध्ये जात असल्यामुळे या ठिकाणी आपण त्याला सरळ करून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे असा हा पानाचा आकार तयार आहे. एवढा परफेक्ट नाही पण त्यावर लेस येते मग ते व्यवस्थित होऊन जाते. बघा, अशा प्रकारे सगळ्या 10ही पानांना मी व्यवस्थित स्टिच करून घेतलं आहे. त्यानंतर याला सरळ करून कैचीच्या टोकाच्या सहाय्याने त्याचा टोक करून घेतला आहे. तर बघा, अशा प्रकारे मी एक या ठिकाणी काळ्या कलरची ही अशीच ओढणी होती छोटीशी मुलांची, ती घेतली आहे आणि त्याला आपण अशा प्रकारे या ठिकाणी एक एक पान ठेवत जाऊया आणि एक एक स्टिच करत जाऊया. काळी पट्टीचा वापर यासाठी केला आहे की दबणारच आहे आणि त्याच्यावर आपण गोल्डन लेस लावणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे एक एक पान ठेवत जायचं आणि डबल फोल्ड करून ही जी काळी पट्टी आहे याला व्यवस्थित आपण शिवून घेणार आहोत. आधी मी 8 पानाचंच केलं होतं पण मला थोडं कमी वाटलं म्हणून मी 2 पानं अजून वाढवले. त्यानंतर बघा, अशा प्रकारची ही लेस पट्टी होती बारीक, ती लावून घेतली आहे पानाला. त्याने काय होईल की आकार पानांचा थोडा टाईट राहील आणि छान पण दिसेल. तर बघा, अशा प्रकारे पानांना व्यवस्थित आपण लावून घेतलं आहे. आषाढी एकादशी म्हटले की आपल्याला ओढ लागते विठ्ठलाची. घरात पडलेल्या वस्तूपासूनच आपण या ठिकाणी तोरण बनवत आहे. आता मी तुम्हाला 8 पानाचं दाखवते आहे, नंतर 2 पानं मी त्याला अटॅच केले आहे कारण दरवाजाला ते थोडं छोटं वाटत होतं. बघा, अशा प्रकारे त्यावर मी गोल्डन कलरची लेस ठेवून थोडी जाड घेतली आहे लेस आणि त्याला वरचा जो काळा भागाची आपण पट्टी लावली होती जेणेकरून आपलं जे तोरण असेल ते टाईट राहील आणि खिळ्यामध्ये लटकवताना त्याचा त्रास होणार नाही. तर अशा प्रकारे त्याला खालून आणि वरून आणि साईडला दोन्ही साईडला छानपैकी आपण त्याच्यावर शिलाई घेऊन घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे छानपैकी आपलं तोरण या ठिकाणी तयार होणार आहे. आषाढी एकादशी म्हटली की आपल्याला वेगवेगळे पदार्थ आणि त्यासोबतच वेगवेगळ्या क्राफ्टच्या साहित्यांची ओढ लागते. मला तर ड्रॉइंग त्यानंतर क्राफ्ट असे करायला खूप आवडते. तर तुम्हालाही कोणता तुमचा छंद आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि घरातील पडलेल्या वस्तूंपासून हा माझा क्राफ्ट तुम्हाला कसा वाटला हेही नक्की सांगा. आणि बघा, अशा प्रकारे बोलता बोलता आपली पूर्ण जी तोरणाची व्हिडिओ आहे ती कंप्लीट झाली. तर बघा, अशा प्रकारे आपण काठाच्या साईडला पण शिलाई मारून घेणार आहोत आणि फोल्ड करून बॅक साईडला पण जी वरची साईड आहे त्याला पण आपण अशा प्रकारे व्यवस्थित अशी शिलाई मारून घेणार आहोत. पानाचा जेव्हा मी शिलाई मारली त्यावर मी ग्रीन कलर किंवा ब्लॅक कलरचा रीळ वापरला. नंतर जर ही गोल्डन कलरची लेस आहे त्यासाठी मी या ठिकाणी पिवळा कलर वापरला आहे. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी या लेसला आपण चारी साईडला शिवून घेतला आणि अशा प्रकारे आपलं Toran तयार झालं. पानं कमी वाटली म्हणून मी थोडी पानं दोन याला वाढवून दिली. तर बघा, अशा प्रकारे या दाराला असं सुंदर हे Toran दिसत आहे. तुम्हाला माझं वेस्ट फ्रॉम बेस्टची आयडिया कशी वाटली त्यांना नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.